दिवे श्रवा मनोरमा देखोनी महोत्सव, नमन करिता पल्लवगम अति सप्रेम हरिरंगे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. असो, आतापर्यंत धनलोभी आणि जो कामुक माणूस आहे त्या ठिकाणी एकनाथ महाराजांनी आपल्याला त्याचे लक्षणे सांगितले. आता हनुमंतरायाने काळनेमीला पाहिलं महाराज, आणि पाहिल्याच्या नंतर हनुमंताला वाटलं साधू दिसालाय, साधू रत्न थोर दिसालाय, म्हणून हनुमंतराय आता त्या ठिकाणी काळनेमी महाराज होऊन बसल्या ठिकाणी हनुमंतराया त्या ठिकाणी गेले म्हणतात.
मेरू सव कार्याती कुशल आला देखोनी बला बळ, घातले लोटांगण प्रबळ, चरण कमळ वंदना.
चरण कमळ वंदना. अहो, त्या ठिकाणी हनुमंतानं पाहिलं, ढोंगी होऊन बसलेला काळनेमी सात्विक साधू होऊन बसला होता महाराज. मग साधूला साधू दिसल्याच्या नंतर हनुमंतरायाला वाटलं महान असा तपस्वी साधू दिसालाय, आणि तो साधू असून त्या ठिकाणी हनुमंतराया गेले आणि साष्टांग नमस्कार त्या काळनेमीला हनुमंतरायाने घातला म्हणतात.
बैसो घातले वरासन, आणिले चरणार्चन जीवन, आदि पत्यादी संपादन, पूजा विधान मांडिले.
अहो, त्या ठिकाणी हनुमंतराय आले. हा हनुमंतरायाच्या आल्याच्या नंतर काळनेमीचं दर्शन घेतलं आणि काळनेमीनं सुद्धा हनुमंतरायाचं दर्शन घेतलं महाराज. आणि पूजा करण्याकरता त्यांना त्या ठिकाणी पाणी आणलं आणि पाणी आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूजा करायला सुरुवात केली म्हणतात.
नम्र होऊनी अत्यंत चरण चुरावया धावत, आणि फळमुळे समर्थ कपिशी तिथे मांडिले.
आतिथ्य मांडले. अहो, त्या काळनेमी जो साधू झालता त्या साधूनं हनुमंतरायाला नमन केलं आणि हनुमंतरायाचे पाय दाबायला सुरुवात केली आणि पाय दाबायला सुरुवात केल्यानं थंड पाणी आणलं, फळं आणले आणि हनुमंतरायाच्या समोर ठेवले महाराज.
स्वामी अंगीकारावे फळमुळ, प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनलेती बोल, केस वेद कल्लोळ सर्वांगी.
अहो, मग काळनेमी बोलायला लागला हनुमंतरायाला, महाराज, तुम्ही येताना तुम्हाला दुःख झालं असं, फार तुम्ही दुरून आलेले आहात, मग तुम्ही काय करा, या ठिकाणी मी फळं आणलेले आहे, या फळं थोडे खा किंवा पाणी आणलेलं आहे, पाणी प्राशन करा. असा हनुमंतरायाला तो ढोंगी होऊन बसलेला काळनेमी बोलायला लागला.
रामदूत वानर तनु ग्रहित, कोण कार्य त्वरित तुम्ही येत येणे केले.
अहो, मग काळनेमी बोलायला लागला, हनुमंता, तुम्ही कशामुळे या ठिकाणी आल्या? तुमचं काय काम आहे? कशामुळे आला? काही नाही, मला थोडं सांगा. असा ढोंगी होऊन बसलेला महाराज म्हणजे काळनेमी राक्षस हनुमंतरायाला.
बोलू लागला म्हणता.
म्हणाला तू काय मानसी, मज भेटी झाली बहुत ऋषीची, त्याही सांगितले वाटेची, ऐक तुझ पाशी सांगेन.
मग काळनेमी बोलायला लागला, महाराज, हनुमंताला तुम्ही कशामुळे आल्या? मला अनेक ऋषी भेटले, त्या ऋषींना मला सांगितलं, मी ते तुम्हाला सांगतो हनुमंता. असा तो काळनेमी राक्षस हनुमंताला बोलू लागला म्हणता.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनेची निघती वेगे, क्रमणिया मयी स्वर्गे वना वेगे पयाले.
अहो मग काळनेमी हनुमंताला रामायण सांगायला सुरुवात केली महाराज. राजा रावणानं सांगितलं होतं, हनुमंतरायाला गुंतवायचं जर असलं, गवळून जर ठेवायचं असलं तर रामकथा सांग. मग हनुमंतराय त्या ठिकाणी गुंततील, सूर्य उगल आणि लक्ष्मण मरण पावतील असं सांगितल्याच्या नंतर मग तो काळनेमी राक्षस होता, तो हनुमंताला रामकथा सांगू लागली. राम लक्ष्मण दोघं सख्खे भाऊ आणि आपल्या वडिलाचं वचन पाळलं आणि वचन पाळून वनवासाला निघाले. अशी कथा काळनेमी हनुमंतरायाला सांगायला सुरुवात केली.
त्याच्या पुरुषार्थ तत्तभूत परिसता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत अनुचरित परिसावया.
मग सांगायला लागला तो काळनेमी राक्षस आणि राम लक्ष्मण हे वनवासाला निघाले. महान असे त्यांनी मोठे मोठे कार्य केले. मी ते तुला कार्य सांगतो, तू ऐक हनुमंता. असा तो काळनेमी राक्षस साधुरत्न झालेला हनुमंतरायाला सांगू लागला म्हणता.
स्वयंवरी भंगिले अरपदंड, रावणाचे काळे तोंड, जाळिले भार्गवाचे बळबंड, यशे प्रचंड घेतले.
अहो मग हनुमंतराय रामायण सांगायला तर कोणाला काळनेमी राक्षस साधू झालेला. बा राजा रावण छातीवर धनुष्य घेऊन पडला सीता स्वयंवराच्या या, तेव्हा याच रामचंद्र प्रभून तो धनुष्य उचलला आणि जो परशुराम होता तो परशुरामाचा गर्व नष्ट केला. असं महान कार्य रामायण सांगायला काळनेमी हनुमंतरायाला सुरुवात करू लागले.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण, मारोनी राक्षस दारुण बलिदान मारिला.
अहो मग अजून सगळा वृत्तांत सांगायला सुरुवात केला. सीता माता, लक्ष्मण प्रभू आणि रामचंद्र प्रभू वनवासाला निघाले. अनेक प्रकारचे राक्षस मारले. आणि सुग्रीवाचा भाऊ वाली, वालीला सुद्धा माझ्या रामचंद्राने मारलं. असा काळनेमी हनुमंतरायाला सांगू लागला म्हणता.
राज सुग्रीवाने दिले वानर सैन्य पैसे केले, ते वानर तनुज देखिले, म्हणून पुशिले उत्तर.
अहो अजून काळनेमी सांगू लागला, वालीला मारलं, कारण वालीला राज्य हरण केलं आणि सुग्रीवाची पत्नी चोरली होती, सुग्रीवाला राज्याच्या बाहेर हाकलून दिलं. त्या वालीला रामराजानं मारलं, सुग्रीवाला राज्यदान दिलं आणि त्याची पत्नी सुद्धा दिली आणि वानराला आपलंस केलं. म्हणून तुम्ही सुद्धा वानर दिसता हनुमंतराया, म्हणून मला वाटलं तुम्हाला सांगावं. म्हणून असा काळनेमी हनुमंतरायाला बोलू लागला म्हणतात.
सांगता सोगा तुझ सनात करावे मज, जरी देखसी अधिकार ओज, जीवीचे गुज तुझ सांगो.
अहो मग काय म्हणू लागला काळनेमी राक्षस, एवढी रामायण सांगितलं, माझ्या मुखानं मला जे माहिती आहे ते हनुमंतरायांनी तुम्हाला सांगितलं. माझ्या जीवाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली हनुमंतराया, काही करा पण मला सुद्धा आशीर्वाद द्या. असा तो काळनेमी राक्षस महाराज हनुमंताला बोलू लागला म्हणतात.
श्रीरामाची निज कथा तापस मुख्य ऐकता उल्हास झाला कपिनाथा, ते कोणी सादरता वानरी.
झाला कपिनाथा. अहो मग आता रामचंद्र प्रभूचा भक्त म्हणजे हनुमंतराया. अहो रामायण सांगितल्यानं उल्हास वाटला हनुमंतरायाला, आनंद झाला. आनंद झाल्यानं आनंद होऊन काय बोलू लागले म्हणतात हनुमंतराया.
आय श्रीरामा तानी तानी रावण कपटे रूपे योनी, शून्य श्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली.
अहो याच राजा रावणानं काय झालं, सुंदर असा सीता माता रामचंद्र प्रभूची पत्नी त्या ठिकाणी याच राजा रावणानं चोरली. असा तो काळनेमी राक्षस बोलायला लागला म्हणतात.
ते सीतेच्या धावण्याशी श्रीरामाने जे वेगेशी, मार्गी आडवे होता राक्षसी श्रीरामे त्याशी मारिले.
ते सीतेच्या धावण्याशी महाराज.
बाळीने पिडून सुग्रीवाची हरिले स्त्री आणि राजाची, रामे मारोनी त्याची सुग्रीवाची तापिले.
अहो त्याच वालीला रामचंद्र प्रभून मारलं, हा सुग्रीवाला राज्य दिलं आणि सुग्रीवाला राज्यगादीवर बसवलं. असा हनुमंतराय आता काळनेमीला सांगू लागले म्हणतात.
सुग्रीवाला रामावीर सकल वानराचे भार, झाले श्रीरामाचे किंकर बदोत्कार होनी.
किंकर. अहो बाबा जो सुग्रीव राजा होते ते माहीर होते, सगळ्या राक्षसाचे राजे होते, ते सुद्धा श्रीरामचंद्र प्रभू सोबत आले. असं महान कार्य त्यांनी सुद्धा केलं असे बोलायला लागले म्हणतात.
दोघा पडिले अतिसौख्य समुद्री शिळा बांधिल्या एक, न लागता निमिषे एक लंका समुख येथे झाले.
अहो त्यांचं सख्यत्व झालं हा सुग्रीवाचं आणि हनुमंताचं, आणि त्यांनी समुद्रावर सेतू बांधवला, रामासोबत सख्यत्व झालं आणि समुद्रावर त्यांना सेतू बांधला असे सांगू लागले म्हणतात.
युद्ध झाले वरंगण रावण प्रधान कुमार, मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
अहो, मग हनुमंतराया काळनेमीला सांगू लागला, दोघांमध्ये युद्ध झालं, रावणात आणि रामचंद्र प्रभू. अनेक प्रकारचे राक्षस मारले, वानर सैन्य मारले गेले. असा सगळा वृत्तांत आता हनुमंतराया काळनेमीला सांगू लागले म्हणतात.
तुके खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण, हृदय सुमित्राचे रचून शक्ती दारुण हानितली.
अहो, त्या ठिकाणी युद्धामध्ये मग रावण खवळला आणि रावणाने खवळून ब्रह्मशक्तीचा घात लक्ष्मण प्रभूवर केला आणि लक्ष्मण प्रभूला ब्रह्मशक्तीने जखडून ठेवलं. असे हनुमंतराय आता काळनेमी जो साधुरत्न झालता त्यांना सांगू लागले म्हणतात.
शक्ती भेदून आदियाची निघून गेली भूमीची, अति विकळता सुमित्राची, पडिला क्षिती नीचे तिष्ठ.
अहो, जी रावणानं ब्रह्मशक्ती हाणली लक्ष्मण प्रभूला, ती लक्ष्मण प्रभूची छाती छेद करून होळीमध्ये गेली आणि लक्ष्मण प्रभू इकड पडले. त्या ठिकाणी लक्ष्मण प्रभू रक्तांच्या थाळंग्यात पडलेले आहेत, असे हनुमंतराय आता काळनेमीला सांगू लागले म्हणतात.
वाचोयालो मित्राची, नेवालो औषधीची, सूर्यनय पाउदयाची, मज त्वरेची जाण्याचे.
अहो, मग हनुमंतराय सांगू लागला, मग त्या ठिकाणी लक्ष्मण प्रभू रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहे आणि त्या लक्ष्मण प्रभूला वाचवण्याकरता मी औषधी नेण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदर मला या ठिकाणून औषधी घेऊन जायचे आहे आणि म्हणून मी इथं आलेलो आहो, असे हनुमंतराया काळनेमी राक्षसाला बोलू लागले म्हणतात.
सांगितले सकळ व्रत, तू तपस्ये जे अतिविख्यात, जाणून माझे मनोगत, शीघ्र करात साधावा.
अहो, म्हणून मी सगळा वृत्तांत तुला सांगितला. माझं कार्य मला करायचं आहे. आता ते कार्य वृत्तांत मला तू लवकरात लवकर सांग, असे हनुमंतराया काळनेमीला बोलू लागले म्हणतात.
विलंब ना करावा सर्वता, औषधी सांगाव्या समता, भास्कर उदया न येता, मज तत्वता जाणे.
अहो, हनुमंतराया काळनेमीला म्हणू लागले, काळनेमी, लवकरात लवकर मला कुण्या ठिकाणी औषध आहेत त्या सांगा, कारण सूर्य उगवला तर माझे लक्ष्मण प्रभू मरतील. सूर्य उगवण्याच्या अगोदर मला या ठिकाणून संजीवनी औषधी घेऊन माझ्या लक्ष्मण प्रभूला मला उठवायचं आहे. असे आता
गोविंदराव महाराज, संपला प्रोग्राम. आता वाचकाची सेवा.
सद्गुरुनाथ महाराज की.